मित्रांनो, कापूस पिकाला पहिली फवारणी आपण कोणती केली गेली पाहिजे असा प्रश्न मला शेतकऱ्यांकडून विचारला जात होता आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगतो की आपण कोणत्या फवारणीचं कॉम्बिनेशन घेतलं गेलं पाहिजे ज्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये योग्य पद्धतीनं वाढ, पिकाचा योग्य पद्धतीनं फुटवा होईल आणि आपल्याला सामोर जाऊन त्यापासून चांगलाच चांगला फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेला बेल आयकॉन नक्कीच प्रेस करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी पाहता येईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लांबवता आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. कापूस पिकाला पहिली फवारणी आपण कशाची केली गेली पाहिजे? शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी कापूस पिकाला मोनोची फवारणी करत असतात, पण मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मोनो रिकमेंड करणार नाहीये, कारण बऱ्याचदा काय होते, मोनो हे आपल्याला रेड कलरचे सिम्बॉल तुम्ही पाहत असाल मागे त्या ह्याच्यात पाहायला मिळते. कापूस पिकावर त्याचा जरी रिझल्ट अप्रतिम असला पण सामोर जाऊन कापूस पिकामध्ये लवचिकता पाहायला मिळते, याच्यामुळे सकिंगचा प्रादुर्भाव वाढत असतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला सगळ्यात प्रथम जर फवारणीचं कॉम्बिनेशन घेत आहोत तर त्यामध्ये आपल्याला कॉन्फिडर सुपर किंवा कॉन्फिडर जे बाहेर कंपनीचं येत असतं तुम्ही त्याचा वापर तिकडे केला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे काय होते, जे काही तुमच्या पिकामध्ये रसशोषण करणारे कीटक आहे त्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं फायदा झालेला पाहायला मिळते. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये सोलोमन जे कीटकनाशक आपल्याला पाहायला मिळतात, बीटा सालुत्रिन आणि इमिडाचं कॉम्बिनेशन, तुम्ही याचा वापर तिकडे केला गेला पाहिजे. यामुळे तुमच्या पिकामध्ये सकिंग बरोबर जे काही अडींचा काही प्रादुर्भाव सुरुवातीच्या स्टेपमध्ये राहिला तसा तर राहत नाही, पण त्या सगळ्या तुमच्या समस्या दूर झालेल्या तुम्हाला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कॉन्फिडरचा वापर करत असाल तर एक आपण 15 लिटरच्या पंपासाठी 10 ml या प्रमाणात वापरा आणि जर आपण सोलोमनचा वापर करणार असाल तर आपण 15 लिटरसाठी 25 ml या प्रमाणात तुम्ही त्याचा वापर करा. नक्कीच तुम्हाला तिथून चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, याचा वापरीमुळे जवळजवळ तुम्हाला 25 दिवसापर्यंत चांगल्या पद्धतीचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, दुसरं म्हणजे एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाचा वापर, कारण सतत पडणारा पाऊस त्याच्यामुळे बुरशीनाशकाचा वापर आपण तिकडे नक्कीच केला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण बुरशीनाशकाचा जर वापर करणार असाल तर आपण यामध्ये अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा वापर केला गेला पाहिजे. अँट्राकॉल हे झिंक बेस आपल्याला पाहायला मिळते, ज्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीची काळोखी देखील आपल्याला पाहायला मिळते आणि बुरशीजन्य रोगांपासून देखील आपल्याला चांगल्या पद्धतीचं संरक्षण झालेलं पाहायला मिळते. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये साप जे UPLचा येत असतं तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता. कार्बनडाझिम प्लस मॅन्कोझेबचं कॉम्बिनेशन हे सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करत असतं आणि एकदम स्वस्तात मस्त जबरदस्त बुरशीनाशक आपल्याला मार्केटमध्ये हे पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर यामध्ये तिसरं एक वापर करायचे आहे, त्यामध्ये एक चांगली टॉनिक. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये टॉनिकचा जर वापर करणार असाल तर तुम्ही जे काही A to Z नावाची बायोफर्टिलायझर टॉनिक येत असते तुम्ही त्याचा वापर करा. त्याचे रिझल्ट अप्रतिम आपल्याला पाहायला मिळते. झाडाचा योग्य फुटवा असो की झाडाची शाकीय वाढ असो, एकदम जबरदस्तरित्या करत असते, ज्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा सामोर जाऊन झालेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये A to Z या बायोफर्टिलायझर जे काही टॉनिक आहे तुम्ही त्याचा वापर करा. त्याचा वापर करत असताना 40 ml या प्रमाणात वापर करा 15 लिटरच्या पंपासाठी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. किंवा तुम्ही त्यामध्ये एक बायोविटा एक्स येते तुम्ही त्याचा वापर करू शकता, किंवा ॲम्बिशन जे बायर कंपनीचे येते तुम्ही त्याच्यासुद्धा वापर करू शकता. पण मी तुम्हाला प्रेफर करीन की तुम्ही A to Z टॉनिकचा तिकडे वापर करा.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे जे मी कॉम्बिनेशन सांगितलं आहे, एक म्हणजे तुम्ही कॉन्फिडर घ्या किंवा तुम्ही अँट्राकॉल घ्या किंवा तुम्ही A to Z घ्या किंवा शेतकरी मित्रांनो सोलोमन घ्या, तुम्ही अँट्राकॉल घ्या किंवा तुम्ही A to Z घ्या. हे जे कॉम्बिनेशन सांगितले यापैकी कोणतेही कॉम्बिनेशन घ्या, तुम्हाला जबरदस्त तिकडून फायदा झालेला पाहायला मिळेल. जरी थोडंसं शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून द्या, इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून द्या आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला तिकडे सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद.